काल दुपारपासून सूर बदलले, ताल बदलला, जज्बात बदलले, नूर पलटला, भाषा बदलली, म्हणून शंभरच्या स्पीडने युटर्न मारला कचा कच की Fadanvis तुम्हीच कबर उकरून या बरं ते. अरे ते मुसलमान बी म्हणाले चीना हाणला त्याचा आम्हाला काय देणं घेणं नाही त्या औरंग्याशी. लोक म्हणते शिव्या दिल्यानं भोकं पडते का? बुडात जोर आहे, फक्त साहेबाला टिकासन फावडं द्या, माफी प्रोमॅक्स. काळी पहार उपसून सोन्याचा नांगर फिरवला, आमच्या पोट्ट्याचे डोसके तरी ठिकाणावर आले. अबे जगाला पोचतो आम्ही, जगाला. महाराष्ट्राचं फायर ब्रिगेड श्रीमान Manoj jarange patil. <laughs> आणि आता मी जे सांगतो ते लक्षात घ्या की लोकसभा विधानसभा निवडणुकीत जे भाजपला मदत व्हावी म्हणून ज्यांनी काम केलं ना, अशा मुसलमानांची आणि ते आंदोलन करते ज्यांना भविष्यात नेता व्हायची खुमखुमी होती, पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी पुढे आलेल्या चादरी आणि ते गाड्या जाळणाऱ्या नवीन होतकरू कार्यकर्त्यांना थोबाडावर आपटायचं निबर काम आज या वरच्या कार्यकर्त्यांनी केलंय संघाच्या. कबर जागेवर आणि फुकट केसेस अंगावर. आणि हेच होणार होतं हे मी पहिलेपासून सांगत होतो, कायम पहिलेपासून आपल्या व्हिडिओत, आणि तसंच झालं. तुम लढो हम कपडे सांभाळते म्हणणारे कपडे घेऊन यांना भोंगळं ठेवून पसार. काल दुपारपासून सूर बदलले, ताल बदलला, जज्बात बदलले, नूर पलटला, भाषा बदलली. लोकांना माहीत झालं की फालतू गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही म्हणून. आणि वाटलं होतं येला महाराष्ट्रात आग लागल, पण घरात घरच्या अंगणातच आग लागली, म्हणून मग पॉज घेतलाच पाहिजे म्हणून शंभरच्या स्पीडने युटर्न मारला, कचा कच ब्रेक दाबले. <laughs> यो महाराष्ट्र वय पिल्लू. आणि आता पाटील आल्यात, नादच नाही. महाराष्ट्राचं फायर ब्रिगेड श्रीमान Manoj jarange patil. परवा रात्री ते पाटलांच्या बाईट फिरल्या, भयानक फिरल्या, सगळ्याचा स्टेटस व्हॉट्सअप फेसबुक खतरनाक. आणि मग लोक म्हणाले की Fadanvis तुम्हीच कबर उकरून या बरं ते. अरे ते मुसलमान बी म्हणाले चीना हाणला त्याचा आम्हाला काय देणं घेणं नाही त्या औरंग्याशी. हा, असं लोक म्हणते शिव्या दिल्यानं भोकं पडते का? शिव्या दिल्यानं काय गाभण होते का? भोकं बी पडले आणि गाभण बी झाले, हाफ चड्डी समलैंगिकवाले. हा, दिवा बत्ती अत्तर पैसे देऊन तुम्ही ते मारलं पैसे देऊन, आणि आता बोचा बी तुम्हीच धुवा. खोटं वाटायला का? हा घ्या पुरावा, युटर्नचे पुरावे. हा,
औरंगजेब हा सध्याचा रेलेव्हंट विषय नाहीये, म्हणजे सध्याचा योग्य असा विषय नाही, अशा आशयाचं विधान संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं आणि लगेचच विश्व हिंदू परिषदेचा नूर पालटला, भाषा बदलली आणि त्यामुळे आता औरंगजेब कबर पाडा तोडा, बाजूला न्या, स्थलांतरित करा या सगळ्या मुद्द्याला सध्या तरी ब्रेक लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे अजून एक ह्याच्यात हे काय म्हणते, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा या घडीला संयुक्तिक नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने टोचले कान. या चॅनलने हे विचारलं की तुम्ही सहमत आहात का? माझं म्हणणं आहे नाही. आता काऊन बुवा, बुडात जोर आहे, फक्त साहेबाला टिकासन फावडं द्या. हा वारे वा, सौ चुहे खाके बिल्ली चली हजको, पहिले हागाचं आणि मग चाटाचं. इनडायरेक्ट माफी, माफी प्रोमॅक्स. यांचा विषय म्हणजे लय खोलो. पहिलेपासून असंच करून करून भागले आणि देवपूजेला लागले. म्हणजे आधी झवाचं आणि समाधान नाही झालं की मग ब्रह्मचर्यावर उपदेश करायचे. लय घाण केली या घाणचाट्यांनी. यांचा मोठा डाव होता आणि आहे. महाराजांचा इतिहास संपवायचा, त्यांचं कर्तृत्व संपवायचं, कर्तृत्वाचं दैवतीकरण करायचं, महाराजांना अवतारी पुरुष बनवायचं. चार वर्षापासून आरत्या सुरू झाल्या. पाहत असाल ना तुम्ही लग्न कार्यात कुठे बी शिवाजी महाराजांच्या आरत्या. मंदिरं बांधणं झाली आणि आता हे टोल्या बोक्या म्हणतो की महाराजांचं पारायण करा. बघा, अरे शिवरायांना शंभूराजांना विष देऊन मारू पाहणारी मंडळी, बदनाम करणारी मंडळी, काहीही झालं तरी महाराज बहुजनांच्या मनातून संपत नाही. त्यामुळे त्यांना आता देव बनवा या भूमिकेत आहेत. देव झालं की माणूस पण संपतं. मग आरती, धूप, दीप, कर्मकांड, दान, दक्षिणा, चमत्कार, कथा, पुराण हे सगळं आवश्यक. आणि यासाठी इतिहास अडचणीचा ठरतो. इतिहासात समकालीन लिखित व भौतिक साधनाचं खूप महत्त्व असते. मग तो इतिहासच नष्ट करा. लिखित साधनांचं, कादंबरीचं रामदासीकरण, नाटक या माध्यमातून तीन तेरा तर अगोदरच केलेले आहेत. आता ते Aurangazeb आणि अफजल खानाची कबर हटून भौतिक साधनं सुद्धा नष्ट करायची. मग शिवरायांना चार हात दाखवायचे, तसे चित्रही तयार केलेलं आहे. मग शिवरायांना लढले ना पराक्रम केला, जागतिक इतिहासात त्यांना स्थान नाही. मग काल्पनिक Aurangazeb, अफजल खानासारखे मग राक्षस यांच्या कथा तयार करायच्या, पुराणं लिहायचे, त्याच्यामध्ये मग चमत्कारांची रेलचेल दाखवायची आणि त्यामध्ये सुद्धा प्रचंड बदनामी करायची. आणि मग आमचे नव्वद टक्के बहुजन मराठे बदनामी करणाऱ्यांचा देवबाप्पा म्हणून जय जयकार करणार, कोरटकरचे पाय धुवून पिणार, कारण तोही काय झालं तरी देवपुत्र आहे. तुकाराम महाराजांसारखे, महात्मा फुलेंसारखे, बाबासाहेबांसारखे, शाहू महाराजांसारखे कितीही खरं बोलणारे आले तरी या नव्वद टक्के बहुजन ओबीसी मराठ्यांना ते विरोधकच वाटणार. त्यांच्यासाठी शिवराय आता कोरटकर जात बांधवांची प्रॉपर्टी बनलेली असणार. आणि हे सांगून तुम्हाला कदापि जाग येणार नाही, कारण जाग येण्यासाठी मेंदू जिवंत असावा लागतो. असो, Manoj jarange पाटलांनी काही न करता लय निबर खुटा ठोकलाय. हेनं रोवलेली काळी पहार उपसून सोन्याचा नांगर फिरवला. आमच्या पोट्ट्याचे डोसके तरी ठिकाणावर आले, डोळे उघडले. आरक्षणात खुट्ट्या, आरक्षणाला विरोध, आम्ही आरक्षण मागितले तर धर्म धोक्यात, हा महाराजांच्या पुतळ्यात पैसे खाता, खुन्याला खुन्याच्या धन्याला वाचवता, सोलापूरकरला प्रमोशन देता, कोरटकरला पळवता, कबरीचं कारण सांगून दंग्यात आम्हालाच ढकलता. अबे जगाला पोचतो आम्ही, जगाला. शेवटी सध्या तरी एवढंच निष्पन्न झालं मित्रांनो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. भावांनो, मी ना डाव्या विचारसरणीचा ना उजव्या विचारसरणीचा. वर्तमानात ज्या बी गोष्टी घडतात ना त्यात काय असावं आणि काय नसावं मी माझं मत व्यक्त करतो आणि कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया बघून समाधान होतं.
एकदम अल्पावधीत आपल्या चॅनलचे एक्कावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. शेतात या धुऱ्यावर बसून एवढा मोठा परिवार तयार झाला, ही खूप मोठी अचीवमेंट आहे मी समजतो. माझ्यासारख्या शेतकरी पुत्राला तुम्ही आपल्या परिवारात, आपल्या सोशल परिवारात, विचारात स्थान दिलं त्याबद्दल मी खरंच आपला ऋणी आहे. हेच प्रेम आणि असेच आशीर्वाद कायम असू द्यात. अजूनही कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले करा, बेल बटन सुद्धा दाबा आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करत जा. आणि हे प्रकरण सध्या जरी थांबलं असेल ना तरी हे लोक पुन्हा डोकं वर काढतात, असाच इतिहास आहे यांचा. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून द्यायचा आहे. मनोजदादांचे हात अजून बळकट करायचे आहेत. चांगल्या गोष्टींना नेहमीच खतपाणी घालत राहू. चला, येणाऱ्या बोगस सरकारी आव्हानांना असेच छाती काढून पुढे जाऊ. मनोजदादांचे धन्यवाद, आपले धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.